Welcome student, आपण बघत आहोत इयत्ता सातवीचा विषय मराठी. धडा चाललाय आपला 12वा, सलाम नमस्ते. जुबेदा आणि शेख मोहम्मद आणि तिची मुलगी ह्यांचा हा धडा आहे. त्यामध्ये लेखिका त्यांना मदत करतात, पण जुबेदाचा काय जीव वाचत नाही. मग तेव्हा शेख आपल्या भाचीला घेऊन मॅडमकडे भेटायला येत असतो. त्याच्यानंतर पुढे काय होतं ते आपण बघूया. अनाथ मुलीकडे पाहून लेखिकांना फार वाईट वाटलं. तिच्या नशिबात पुढे काय लिहिलं आहे हे तिला माहिती नव्हतं. तिच्या मामानं तिला सांगितलं, "बेटी, मॅडम को सलाम करो." त्याबरोबर त्या छोट्याशा पोरीनी मॅडमला नमस्कार केला. लेखिकाच्या तोंडून शब्द फुटत नव्हते. शेख डाव्या हाताच्या बोटांनी डोळे पुसले आणि खिशातून एक पाकिट काढले. "मॅडम, हे तुमच्यासाठी आहे. जुबेदानं पाठवले. मला यायला उशीर झाला त्याबद्दल सॉरी हं." म्हणजे एक पाकिट काढलं आणि त्याने मॅडमला म्हणजे लेखिकांना दिलं आणि म्हटले, मला यायला थोडा उशीर झाला त्याबद्दल सॉरी. तो लिफाफा लेखिकेंनी उघडला तर आत काय पाहिले तर 3000 रुपये होते. लेखिका गोंधळून गेल्या. त्यांनी शेखकडं पाहिलं. शेख म्हणाला, "मॅडम, तुम्ही 50,000 रुपये दिले होते, पण जुबेदाचं ऑपरेशन आणि औषधपानासाठी फक्त 47,000 खर्च झाले आणि आपण यातून काही वाचत नाही. म्हणजे जुबेदाला वाचलं, आता काही मी जगणार नाही." मग तेव्हा ती म्हणाली, आपण उरलेले पैसे मॅडमला परत देऊया, निदान दुसऱ्या कोणाच्या तरी उपयोगी होतील आणि नशिबानं त्या दुसऱ्या कोणाचा जीव वाचू शकेल ह्या पैशांनी. म्हणून हे पैसे तो मॅडमला देण्यासाठी आला होता. नकळत लेखिकांच्या डोळ्यातून पाणी आलं. जुबेदाला कधीच भेटल्या नव्हत्या लेखिका, पण जुबेदाच्या मनात इतरांविषयीची कळकळ पाहून लेखिका थक्क झाल्या. इतकी गरिबी असूनसुद्धा, यातना सहन करूनसुद्धा निदान दुसऱ्या गरजू रुग्णांचा विचार ती करत होती. ती गोष्ट खूप आश्चर्य विस्मयचकित करणारी होती. आपण स्वतः संकटाशी झुंज देत असून दुसऱ्याचा विचार करणारी माणसं खूप विरळच, म्हणजे खूपच कमी मिळतात. इथे शिक्षण, भाषा, जात, धर्म याचा कशाचाही संबंध नाही. त्यासाठी फक्त हृदयामध्ये प्रेम असावं लागतं. इतरांविषयी प्रेम, इतरांविषयी मदत करण्याची आपली इच्छा हे असावं लागतं. तो लिफाफा तसाच लेखिकांनी शेखला दिला आणि म्हणाल्या, हे पैसे तबस्सुमसाठी आहेत. अल्लाची तिच्यावर मेहरबानी असू दे, तिला नीट शिकू दे. तुला जर काही मदत लागली तर प्लीज मला सांग. म्हणजे जुबेदाची मुलगी होती ना तबस्सुम, तिच्यासाठी लेखिकांनी ते पैसे परत दिले आणि सांगितलं, इथून पुढे तिच्या शिक्षणासाठी काय मदत लागली तो तू नक्की सांग. इतरांविषयी करुणेची भावना बाळगण्याच्या बाबतीत ती आपल्या आईच्याही चार पावले पुढे जाऊ.
ही आपली ही जी भूमी आहे ना, ती श्रीमंत का आहे माहिती का? शेखला ती म्हणाली. सोन्याच्या किंवा हिऱ्याच्या खाणी आहेत म्हणून नाही, तर जुबेदासारख्या लोकांमुळेच तिचे ऐश्वर वाढले आहे. तबस्सुम नुसती तिथे बसली होती. तिला काहीच कळत नव्हते. शब्द लेखिकाचे तिला पचनी पडण्यासारखे नव्हते, म्हणजे ती खूप लहान होती, त्यामुळे तिला काहीही समजत नव्हते. हा लेसन आपण संपलेला आहे. समजला का तुम्हाला लेसन, धडा कसा वाटला? तुम्हीसुद्धा नेहमी आपल्याकडून दुसऱ्याला जी काही मदत करता येईल ती करायची, पण ती गरजूसाठीच. ज्यांना खरंच गरज आहे मदतीची, अशा व्यक्तींना नेहमी मदत करण्यासाठी पुढे यायचं. छान आहे ना धडा? याचे प्रश्न उत्तरं लिहायचे आहेत आणि पाठसुद्धा करायचा आहे आणि धडा वाचायचा आहे आणि शुद्ध लेखनसुद्धा लिहित राहायचं आहे. Thank you.